नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण CISF म्हणजे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल यामध्ये एकूण 1161 जागेसाठी भरती निघालेली आहे. तर यामध्ये सफाईगार, कुक यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर या जाहिरातीबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, हे जे 1161 पदांची भरती निघालेली आहे यामध्ये एकूण 13 प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर आता आपण पाहणार आहोत ह्या जे 13 पोस्ट दिलेले आहे या पदानुसार एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर मित्रांनो, केंद्रीय इंडस्ट्रीयल सिक्युरिटी फोर्स म्हणजे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर या ठिकाणी पदाचे नाव बघून घ्या. तर कुकच्या एकूण 493 जागा आहे, कोबलरच्या एकूण 9 जागा आहे, नंतर टेलरच्या एकूण 23 आहे, बार्बरच्या एकूण 199 आहे. तर नंतर आहे वॉशरमॅन म्हणजे स्वच्छक 262 जागा, नंतर स्वीपरच्या 152 जागा, पेंटरच्या 2 जागा, कार्पेंटरच्या 9 जागा, इलेक्ट्रिशियनच्या 4 जागा, माळीची 4 जागा, नंतर 4 मेकॅनिकलचे 1 आहे आणि MP अटेंडंटचे 2, अशा एकूण 1161 जागेसाठी ही भरती निघालेली आहे. तर या ठिकाणी मेल आणि फिमेल दोन्ही अर्ज करू शकतात. लक्षात ठेवायचं, मेलच्या जागा या ठिकाणी दिलेली आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे व्यवस्थित चेक करायचं. यामध्ये southern sector, NCR sector, western sector यानुसार जागा दिलेली आहे. अर्ज भरताना तुम्हाला चेक करावं लागेल आणि फिमेलच्या पण जागा या ठिकाणी दिलेली आहे. मेल आणि फिमेल दोन्ही अर्ज या ठिकाणी करू शकतात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जी पात्रता मागितली आहे ते बघा, बार्बर, बूटमेकर किंवा कोबलर, टेलर, कुक, कार्पेंटर, माळी, painter, charge mechanic, washerman, welder, electrician and motor pump attendant याची जी पात्रता मागितली आहे ते ITI, 10वी पास आणि ITI असणे गरजेचं आहे. ठीक आहे. मॅट्रिक्युलेशन किंवा equivalent recognise board for a skill trades. ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडे स्किल ट्रेडचं सर्टिफिकेट असणे या ठिकाणी मागितलेलं आहे. ठीक आहे. याच आणि जे वॉशरमॅनची जी पोस्ट आहे, सफाई कर्मचारी, याची पात्रता फक्त 10वी पास मागितलेली आहे. इतर पोस्टसाठी 10वी पास प्लस ITI आणि वॉशरमॅनसाठी सफाईगारसाठी फक्त 10वी पास. तर याची वयोमर्यादा बघून घ्या. वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे 1 ऑगस्ट 2025नुसार 18 ते 23 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, लक्षात ठेवायचं, 18 ते 23 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला या ठिकाणी 5 वर्ष अधिक राहणार आहे आणि OBC कॅटेगरीला या ठिकाणी 3 वर्ष अधिक राहणार आहे. तर अर्ज भरताना तुम्हाला उंची पण मागितलेली आहे. बघा, ओपन OBC SC लक्षात ठेवायचं, ओपन OBC SCला 165 सेंटीमीटर हाईट मागितली आहे, महिलाला 155 मागितली आहे आणि चेस्ट मागितली आहे 78.5 सेंटीमीटर तुम्हाला फुगवता येणे गरजेचं आहे. ठीक आहे, महिलाला चेस्टची गरज नाही आहे, महिलाला 155 हाईट मागितलेली आहे. आणि जी ST कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना हाईटमध्ये सवलत देण्यात आलेली आहे. ठीक, तर ST कॅटेगरीला जी हाईट मागितली आहे ते 162.5 पुरुषाला आणि महिलाला 150 आणि चेस्ट मागितली आहे ST category 76.5 centimetre फुगवता येणे गरजेचं आहे. ठीक आहे, ते या ठिकाणी एक्झाम शुल्क पण तुम्हाला भरावं लागेल, ते आहे 100 रुपये. लक्षात ठेवायचं, एक्झाम शुल्क 100 रुपये. ओपन OBCला ही फी भरावी लागेल. तसेच SC ST माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे, फक्त ओपन OBCना सी फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. जे या ठिकाणी फिजिकल टेस्ट पण घेतल्या जाणार आहे, पुरुष आणि महिला दोन्हीसाठी असणार आहे यामध्ये. ठीक आहे, 1.6 किलोमीटर रेस असणार आहे 6 मिनिट 30 सेकंदामध्ये पुरुषासाठी आणि महिलांसाठी असणार आहे 800 मीटर 4 मिनिटामध्ये. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमचं selection written exam, medical examination test, physical test, trade test याद्वारे केल्या जाणार आहे. संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायची, यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 3 एप्रिल. 3 एप्रिल रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 3 एप्रिल याची अंतिम तारीख आहे.
लक्षात ठेवायचं, अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख आहे 3 एप्रिल. 3 एप्रिलपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. जर तुम्हाला संपूर्ण PDF लागत असेल तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ हा टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.